पाणी आमचं उजनीचं झालं काम कुठं झालं सांगा भाऊ. देवेंद्र फडणवीस साहेब सांगितलं काम झालं, कुठं झालं? पण लोकांची दिशाभूल करण्याकरता भारतीय जनता पार्टी पटायत आहे. नगरसेवकच कॉन्ट्रॅक्टर झाले आणि मलिदा मात्र गुजरातचे लोक खाऊन गेले.
नमस्कार, NavaRashtra news चॅनलच्या मी आमदार या महाराष्ट्रातील अत्यंत लोकप्रिय झालेल्या कार्यक्रमामध्ये सोलापूरहून मी विशाल भांगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सोलापूर शहरातील विधानसभेची सध्या रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये सर्वात चर्चेला चाललेला मतदारसंघ आहे तो शहर मध्य विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीकडून जे येथील स्थानिक नेतृत्व आहेत आणि ज्यांनी अल्पावधीतच आपली लोकप्रियता कमावलेली आहे, आपल्या कामाच्या माध्यमातून त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. असे आहेत येथील महाविकास आघाडीचे उमेदवार तथा काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष Chetan Narote आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं पहिला स्वागत करूयात. NavaRashtraच्या मी आमदार या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
मला सांगा की आपण राजकारणाशी कसे जोडले गेलात किंवा आपली राजकीय पार्श्वभूमी कोण होती का? आपले आजोबा, वडील हे कुणी राजकारणात होते का? काय सांगाल?
नाही, माझे वडील तर कॅन्सरने, माझं फक्त वय चार होतं. मोठी बहीण पाच वर्षाची होती आणि धाकटी बहीण तीन वर्षाची होती. वडील वारलेला आम्हाला काही कळत नव्हतं. आणि राजकीय पार्श्वभूमी म्हणजे कैलासवासी सुभाष नरोटे आणि माझे वडील कैलासवासी पंडितराव नरोटे. पंडितराव नरोटे म्हणजे माझ्या वडिलांनी एकोणीसशे पंच्याहत्तरला वारदचाळीमध्ये मंदिर बांधलं होतं हनुमानाचं, आणि त्या हनुमान मंदिराच्या माध्यमातून आमच्या पंढरपूरला दिंड्या वगैरे सगळ्या जायच्या. एक संघ संघटत होते माझे वडील, पण जास्त दिवस ते राहू शकले नाहीत, ते वारल्यामुळं पुढं कैलासवासी सुभाष नरोटे हे सगळं बघत होते. त्यामध्ये आणखी एक भर पडली की देवीचं मंडळ त्यांनी तेव्हा स्थापना केलं. असे दोन मंडळ आमच्या भागामध्ये आहेत. नंतर सुभाष नरोटे जे आम्हाला सांभाळत होते ते ॲक्सिडेंटमध्ये वारले. एकोणीसशे नव्वदला ते देखील वारले. म्हणजे मी सातवीत होतो त्यावेळेस. सातवीत असताना ते देखील वारले आणि दोन्ही घराचा माझ्यावर या ठिकाणी कुटुंबाची जबाबदारी पडली. एकोणीसशे सत्त्याण्णवला मी बुलेटवर जात होतो आणि शिवाजी महाराज पिसे हे ते संकेत लॉजपाशी थांबले होते आणि ते मी थोडं रिस्पेक्ट देऊन त्यांना थांबलो. ते म्हणाले, नरोटे तुमचा वार्ड ओपन झाला आहे, तुम्ही शिवसेनेत या, मी तिकीट देतो. त्यांनी सांगितल्यामुळे शिवसेनेत गेलो आणि शिवसेनेत मला तिकीट मिळालं. शिवसेनेत तिकीट मिळालं, पण दुसऱ्या दिवशी माझं तिकीट कट झालं. तो पण मिळाला. आम्ही आनंदात सगळीकडे जाऊन लोकांच्या पाया पडलो, अनेक मंदिरात जाऊन नारळ वाढवले आणि सगळ्याला आनंद झाला. दुसऱ्या दिवशी बघता तर तिकीट कट. मग लोकांनी मला उचलून नेलं आणि उचलून नेऊन माझा फॉ फॉर्म अपक्ष भरला. एकोणीसशे सत्त्याण्णवला पहिल्यांदा मी घड्याळ चिन्हावर आलो.
मग निवडून आलं तर फार त्यावेळेस काँग्रेस पक्ष अडचणीत होता आणि मी अर्धा लोक अपक्ष आलो होतो. मग आमच्या लोकांनी म्हणून नाही आता तुम्ही शिवसेनेमध्ये नाही जायचं. लोकांच्या गल्लीमध्ये बैठक घेतली आणि बैठकीत ठरलं की काँग्रेसला सपोर्ट करा. तेव्हापासून आजपर्यंत काँग्रेस पक्षाबरोबर आहे मी, एकनिष्ठ आहे. नेतृत्व शिंदे साहेबांचं मान्य केलं होतं. तात्या कोटेच्या माध्यमातून मी शिंदे साहेबाकडे गेलो आणि शिंदे साहेबाकडेच मग मी एकनिष्ठ म्हणून काम करत असताना त्याच्या तिन्ही इलेक्शनमध्ये इतकी परिस्थिती म्हणजे प्रत्येक वेळेस तिन्ही उमेदवार हे आमच्यातले होते. महेश अण्णा कोटे पहिल्यांदा ताईच्या विरोधात गेले ते थांबले, नंतर तोफिक पलान विरोधात गेले ते थांबले, दिलीप माने साहेब विरोधात गेले ते थांबले. मग अशा वेळेस परिस्थिती अशी असते की आपण निर्णय काय घ्यायचा. पण त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं दोस्ती दोस्ती ठिकाण राहील आणि पक्ष आणि ताई हे डोक्यात होतं शिंदे साहेबामुळं. आणि त्यावेळेस पूर्ण ताकदीने त्यांच्या मागं आम्ही थांबलो आणि त्यांच्याबरोबर काम केलो.
आपण काँग्रेसमध्ये काम करत असताना आपले जे सहकारी होते महेश कोटे असतील किंवा इतर सगळे आपले सहकारी होते, आपले जवळचे मित्र होते, मग हे सगळे दुसऱ्या पक्षात जात असताना तुम्हाला दुसऱ्या पक्षात जावं असं वाटलं नाही का, किंवा त्यांनी आपल्याला आग्रह केला नाही का? काय त्यावेळेची परिस्थिती होती?
नाही, दोनदा असं जीवनात प्रसंग आले की पहिल्यांदा एकतर माझी सासवड अकलूज आहे आणि अकलूज असल्यामुळं विजयसिंग दादा मोहिते पाटील हे पालकमंत्री होते पालकमंत्री होते आणि किरण पवार, शोभाताई मुळीक आणि मी असं त्यांच्या डोक्यात पॅनल होतं. आणि माझे सासरे आले, चला दादाने तुम्हाला रेस्ट हाऊसवर बोलवलं आहे. मी रेस्ट हाऊसवर गेलो भेटायला आणि त्या ठिकाणी मला त्यांनी सांगितलं किंवा आम्ही असं असं पॅनल करतोय आणि तुम्हाला राष्ट्रवादीकडे उभा राहील. मोठे लोक होते, मी काय त्यांना बोलू शकलो नाही, पण बाहेर नंतर माझ्या सासऱ्यांना सांगितलं मी काय काँग्रेस सोडणार नाही. त्यामुळे <laughs> त्यामुळे त्यावेळेस मी काँग्रेस सोडलं नाही. नंतर मुंबईला एकदा मी आणि अण्णा एका कामासाठी महेशांना गेलो होतो. मग अण्णांनी वेळ घेतली जातं, त्यावेळेस आम्ही मातोश्रीवर गेलो आणि दुसऱ्या दिवशी तर पेपरला बातमी आली फार मोठी स्वराज्याला की कोटे आणि नरोटे गेले आता शिवसेनेमध्ये. त्याच बी मी अण्णाला सांगितलं, अण्णा मला काय शिवसेनेत येणार नाही, मी काँग्रेसबरोबर राहणार आहे. त्यामुळे त्या देखील वाचलं आणि मी मा काँग्रेसकडे राहिलो आणि ते तिकडे गेले. असं जीवनात दोनदा प्रसंग आले, पण त्यावेळेस मी काँग्रेस स्वीकारली आणि काँग्रेसवर राहिलो.
हे सगळं करत असताना त्यावेळेसची आपली घरची परिस्थिती कशी होती आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे दोन्ही कुटुंबांना आपण कसं सांभाळलात? कारण की एकीकडे राजकारण, एकीकडे घर सांभाळायचं, हे तारेवरची कसरत असते. काय त्यावेळेसचा अनुभव आहे आपला?
नाही, फार वाईट परिस्थिती सुरुवातीच्या काळामध्ये.
माझं वय सात होतं, तर इथं बसल्यात माझ्या सहकारी जमदाड्यांना. आणि थोडं मी संघटत होतो, खो खो खेळत होतो. खो खोच्या माध्यमातून काय मुलं माझ्याकडे यायचे, बसायचे. आणि मग सकाळी सातला आमचं सायकल दुकान होतं. सा सकाळी सातला सायकल दुकान आम्हाला उघडा लावायचं. मग सहा साडेसहाला घरचे उठवायचे. त्यावेळेस असं वाटायचं की हे दररोज काय आहे आपल्या मागं, कुठं पळून जाऊ का, निघून जाऊ का? कारण का दोन्ही घराचे कुटुंबातली जबाबदारी माझ्यावरती. जवळ सात आठ लोक आम्ही होतो, घरात कोणी नव्हतं पुरुष मंडळी. दोन्ही माझे वडील अगोदरच वारले होते, नंतर चुलते वारले. त्यामुळं आमचं सायकल दुकान सकाळी उठायचं, पाट ते उघडायचं, संध्याकाळी ते सायकली आत लावायच्या आणि सायकल दुकान मग नऊ दहा वाजता बंद करायचं. मग त्यावेळेस खेळाचं वय होतं, असं वाटायचं क्रिकेट खेळायला जावं, कुठं मॅचेस खो खो बाहेरगावी मला सोडत नव्हते घरचे. मी खो खोचा प्लेअर असल्यामुळं घरचे आणि एकुलता एक त्यामध्ये, त्यामुळे ते घरचे मला कुठं सोडत नव्हते. पण मग असं वाटायचं कुठं निघून जावं, पळून जावं. पण नंतर जसं मॅच्युरिटी आली त्यास आपल्याला कळालं की आपल्याला सगळं करावं लागणार आहे. आणि मग मी ठरवलं की बाबा हे आपण करावंच लागणार आहे आपल्याला. मग मी थोडं जिम आणि व्यायाम व्यायामच्या माध्यमातून व्यायाम हनुमान तालीमीतनं सगळे मुलं हे सगळे जॉईन झाले. आणि तिथून मात्र मग मी मंडळात उडी घेतली, वारसा लेझिम आमचं नवरात्रामध्ये. मग तिथनं इतकं पोरं पोरं जोडले गेले, मुलं जोडले गेले की मला आजपर्यंत कार्यकर्ते कधी कमीच पडले नाहीत. त्यामुळं मंडळाच्या माध्यमातून मी मोठा होत गेलो. आणि घरची तर परिस्थिती फार हलाखीची होती, पण त्यात नाही देवाची इच्छा की जवळजवळ पाच वर्ष पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलो. इतकं लोकांनी प्रेम दिलं. माझ्या भागातले लोक आता कालही माझ्या रॅलीमध्ये घराला कुलूप लावून आले होते. मी एकोणीसशे सत्त्याण्णवला उभारलो त्यावेळेस देखील अपक्ष लोकांना आणलो, एकवीस वय होतं फक्त. किती लोकांच्या माझ्या भागातल्या मानावर थोडे आभार थोडे आहेत. आम्ही आयुष्य जरी घातलं यांच्यासाठी तरी कमी आहे.
खरं आहे. तुमचे सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मोठ्या नेत्यांशी संपर्क संपर्क आहे, संबंध आहेत, राज्यातील अनेक नेत्यांना आपण भेटलाच, मग कुठल्या नेत्याचा विशेष प्रभाव आपल्यावर आहे?
नाही, शिंदे साहेबांचा पहिलाच माझ्यावर प्रभाव होता. शिंदे साहेब हा गरिबाचा नेता आहे आणि साहेबांचा स्वभाव आणि एक आपल्या सोलापूरचं भूमिपुत्र आहे, सोलापूरचा माणूस सी एम आहे, सोलापूरचं साहेब हे गृहमंत्री झाले आहेत. ते मनामध्ये दुसऱ्या कोणत्या नेत्याचं आलंच नाही. आपल्या शहरातला माणूस एवढा मोठा आहे, हे आम्हाला अभिमान होता. त्यामुळे मी साहेबाकडे एक नेता म्हणून बघत होतो आणि साहेबाकडेच राहिलो.
नाही, आपण विजयसिंह मोहिते पाटील असतील, शरद पवार असतील, राज ठाकरे असतील, यासह उद्धव ठाकरे असतील, अनेक नेत्यांना भेटलात, कुणाची भाषणं आपल्याला वेळेस आवडतात?
उद्धव साहेबांचे भाषणं शिवसेना म्हणून आवडते, पण पवार साहेब देखील भाषणं ऐकणं फार गरजेचं आहे. कारण का पवार साहेब हे वैयक्तिक हल्ला कोणावर करत नाहीत, त्यांच्याकडनं फार घेण्यासारखं आहे. आणि ते आमच्यासारख्या युवकांना तर ते पवार साहेबाचं पुस्तक असेल, त्यांचं जीवन जीवन चरित्र असेल, हे वाचणं फार महत्त्वाचं आहे. असे नेते महान होणे शक्य नाही. पवार साहेब, शिंदे साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेबांपेक्षा बाळासाहेबांचे भाषण ऐकण्यासारखे होते. बाळासाहेब ठाकरे जर भाषण ऐकलं तर युवक पेटून उठाव असं त्यांचं भाषण होतं बाळासाहेब ठाकरेंचं. ते देखील आज मला ह्या ठिकाणी जे नमूद करावं असं
तुम्ही अनेक वर्ष झालं सोलापूर शहरात समाजकारणाच्या माध्यमातून कामं करताय, राजकारणाच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवताय, नगरसेवक होतात बरेच वर्ष, अनेक पदं आपण महापालिकेची भोगलात, आज काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहात. विशेष कोणतं काम तुम्ही सोलापूर शहरासाठी केलंय असं तुम्हाला आठवतं, ज्या त्या माध्यमातून सोलापूर शहराच्या नागरिकाचा प्रश्न सुटला असेल, असं कुठलं काम सांगाल तुम्ही?
वाटतं. मी स्थायी समिती चेअरमन असताना दोनशे बहात्तर कोटीची ड्रेनेज लाईनची योजना आमच्या काळात आली. पिण्याची दुसरी जी लाईन जे गुडेवार करू शकले नाहीत ते शिंदे साहेबांना आम्ही त्यावेळेस सांगितले की बाबा आता तुम्ही पहिली लाईन तुम्हीच आणलात आणि दुसरी लाईन तुम्ही आणणं गरजेचं आहे. त्यामुळं अडीच अडीचशे कोटी शिंदे साहेबांनी एन टी पी सीच्या मध्य मागून या ठिकाणी आपल्याला ते दिले होते. सोलापूर शहरामध्ये जे विद्यापीठ झालं त्या विद्यापीठाला पहिल्यांदा फार अडचणीत होतं. त्यावेळेस मी ठराव केला आणि ठराव करून सर्व नगरसेवकाला एक दोन दोन लाख रुपये असं त्यावेळेस दोन तीन कोटी मदत केली. सगळ्यात आनंद मला कशाचा होत आहे तर जे परिवहनचे जे पेन्शनधारक होते त्या पेन्शनधारकला त्यांच्या हक्काची पेन्शन मिळत नव्हती आणि ते सगळे वयस्कर झालते. आणि मी स्थायी समिती चेअरमन होतो. मी त्यांना जर त्या वयस्कर लोकांना म्हणलो अण्णा तुम्ही चारला येऊन बसा, ते विचार दुपार दोनला येऊन बसणार हो. आणि त्यामुळे मला ते एवढं वाईट वाटणार की बाबा हे जे वय झालंय ह्यांना ह्यांचे मुलं सांभाळत नाहीत, ह्यांना गोळ्या औषध आहेत, हे लोकांचं कसं चालायचं. म्हणून मी त्या परिवहनच्या लोकांसाठी खास बाब म्हणून एक ठराव केला. त्या लोकांना तेव्हापासून पेन्शन मिळते. आज कुठे भेटलं तर ते लोक मला दुवा दुवा देतात. तर ते फार माझ्या हातनं त्यांना पेन्शनच मिळत नव्हती. आणि ते परिवहन हा विषय वेगळा आहे, पण जरी वेगळा असला तर महानगरपालिकेने ते वाऱ्यावर सोडून चालत नव्हतं. ते दररोज लोक माझ्याकडे येत होते आणि सगळे लोक वयस्कर होते. त्यामुळे मी ते एक ठराव केला आणि म्हणजे त्यावेळेस एक चांगलं काम माझ्या हातनं झालं.
आपण म्हणताय की दुहेरी पाईपलाईन विषयी आपण बोलत होता, परंतु भाजप म्हणते की दुसरी जी दुहेरी पाईपलाईन आहे ती आमच्या काळात आणलेली आहे, आम्ही मंजूर करून आणलेली आहे. काय सांगाल त्याविषयी? पाण्याचं एक राजकारण सोलापूर शहरात बऱ्याच वर्षाला चालतंय, असं म्हणतात की धरण उशाला आणि कोरडं घशाला, मग हे का होतंय आणि भाजप यामुळे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतंय का, काय सांगाल त्या?
बघा, भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांनी अडीचशे कोटी दहा वर्ष झाले.
आम्हाला दहा दातांना सांगितलं की दोन हजार एक्कावन्नच्या जनगणनेप्रमाणे तुम्ही हे दुहेरी लाईन पाईपलाईन आणा. आत्ता जी झाली ती दोन हजार पस्तीसच्या जनगणनेप्रमाणे यांनी लाईन आणलेल्या आहेत. ही लाईन छोट्या व्यास व्यासाची आहे, उलट एकोणीसशे ब्याण्णवची लाईन ती मोठी आहे. ह्या लाईनीबद्दल आम्ही हजार वेळा सांगितलं की बाबा राज्यात तुमची सत्ता आहे, देशात तुमची सत्ता आहे, तुम्ही पैसे घ्या आणि मोठी लाईन घ्या. आता हे साडेसात हजार कोटीचे आहे. आम्ही सांगत होतो मोठी व्यासाची घाला, साडेबारा हजार कोटीची घाला आणि एकदाच हे काम होऊ द्या. दोन हजार एक्कावन्नच्या जनगणनेप्रमाणे जर केले असते अजून पाच दहा वर्षांनी आपल्याला ते प्रॉब्लेम येणारच आहे. त्यामुळे हे जे सांगतात की आम्ही असं केलो, उलटा अडीचशे कोटी आमचेच आहेत आणि दोनशे कोटी स्मार्ट सिटीचे आहेत. तुमच्या राज्यात सरकार आहे, देशात सरकार तुमचं आहे, तुम्ही आणायला पाहिजे ना. ते न आणता आमचेच पैसे घेऊन आम्ही आणलो, हे चालू केलेत, हे पूर्वीचेच पैसे आहेत. त्या अडीचशे कोटी उलट व्याज भरपूर मिळाले. दहा वर्ष झालं गुडेवार असताना ते पैसे मिळाले होते. काय तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तुम्हाला एवढं महापालिकेमध्ये पूर्ण सत्ता तुम्हाला मेजॉरिटी दिली, राज्यामध्ये तुमची सत्ता, देशामध्ये सत्ता तुमची, तुम्ही मोठे व्यास लाईनीच्या दोन हजार एकोणच्या जनगणनेप्रमाणे आलं पा-, आणायला पाहिजे होती. कुठं तर लाईन मंजुरी फटाके ओढो आम्ही केलो, अहो, कुठं पाणी तुम्ही सांगा ना, आलं का सोलापुरात? आता दोन इलेक्शन त्यांनी सांगितलं आम्ही पाणी आणालो पाणी आणालो, कुठं आहे पाणी? आता स-, पंतप्रधान लोकसभेच्या सांगितले पाणी आमचं उजनीचं झालं काम, कुठं झालं सांगा भाऊ. देवेंद्र फडणवीस साहेब सांगितले काम झालं, कुठं झालं? अजून वर्ष लागेल त्या कामाला, त्याच्या अगोदर हे झालं मोकळंच करतात. आता बघा तुम्ही विमानतळ, नवीन विमानतळाचं हे उद्घाटन, विमानतळ पूर्वीपासून आहे, तुम्ही लँडिंगचं उद्घाटन करताय, नवीन विमानतळ उतरणे करणे हे जे उद्घाटन आत्ता तुम्ही केलात, पण लोकांची दिशाभूल करण्याकरता भारतीय जनता पार्टी पटायत आहे. ते सांगतात की नवीन विमानतळाचं, नवीन विमानतळ नाही, विमानतळ आमच्या तीस वर्षाला आहेच. हे असं लोकांना गुमराह करायचं काम आहे.
यासोबत महाराष्ट्रातील दोन शहरांची निवड झाली स्मार्ट सिटीसाठी, एक पुणे आणि दुसरं सोलापूर. सोलापूरमध्ये एक हजार कोटीची विकास कामं केली आहेत स्मार्ट सिटीच्या माध्यमातून, असं भाजपचं सांगणं आहे, दावा आहे. काय सांगाल त्या दाव्याविषयी?
भारतीय जनता पार्टी सारखी करप्ट आणि भ्रष्टाचार पार्टी कुठलीच नाही. हे बघा, तुम्ही एक हजार कोटी इथं दिलात, ह्या शहराला एक हजार कोटी जर खर्चला असता तर शहर किती चांगलं झालं असतं, नवीन शहर बसला असता. हे भारतीय जनता पार्टीच्या जे लोक होते, जे टेंडर घेतले होते, हे दोन्ही गुजरातचे लोक आहेत. त्या दोन्ही लोकांची कंपनी गुजरातचे आहेत. एक कंपनी विजय विम्प्रा आणि दुसरे लक्ष्मी विम्प्रा. हे दोघं इथं उतरले, त्यांनी कामं घेतले आणि सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून भारतीय जनता पार्टी सर्व नगरसेवक या ठिकाणी नगरसेवकच कॉन्ट्रॅक्टर झाले आणि मलिदा मात्र गुजरातचे लोक खाऊन गेले. त्यामुळे कामाची क्वालिटी नाही. आता पाऊस थोडा जरी पडला गुडघ्या एवढं पाणी थांबतंय. अहो जुने लाईन म्हण, जुन्या लोकांनी हाताने काम केलंय. आज तुमच्याकडे एवढं साहित्य आहे, मशिनरी नवीन आहे, पोकल्यान आहे, अमुक आहे तमुक आहे, का सांगा ना परिस्थिती काय, ड्रेनेजची वाईट परिस्थिती आहे. पिण्याच्या तुम्ही बघा लाईन आता त्यांनी कडनी घातल्यात, ते खांदून ठेवल्यात, अजून त्याचे चारे बुजवले नाहीत. दिवा तुम्ही सांगितलं एवढी वीज बचत होणार आहे, आज पन्नास टक्के दिवे बंद आहेत. आम्हाला सांगितलं की डेमो दाखवले आम्हाला, ह्या ठिकाणी हे एवढे आपण पाच हजार नवीन दिवा बसवले आणि कुठे जर बंद पडलं ते लगेच इथं आम्हाला दोन मिनिटात कळतंय. डेमो वगैरे दाखवले. आज निम्म्या शहरातल्या लाईटी बंद आहेत. घन कचरा, कचऱ्याचे देखील तेच लोक टेंडर होते भारतीय जनता पार्टीचे. हे सर्व भ्रष्टाचार भारतीय जनता पार्टीने केलाय. फक्त आकडेवारी हजार कोटी, दहा हजार कोटी, पाच हजार कोटी मोस्ट भ्रष्टाचार आहे. त्यामुळे स्मार्ट सिटी या ठिकाणी फेल गेलेली आहे.
तर आपण ज्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये आज निवडणूक लढवत आहे त्या तो मतदारसंघ आता ज्या जे खासदार आहेत प्रणिती शिंदे यांचा मतदारसंघ आहे, ते तीन टर्म त्यांनी अनेक विकास कामे केलेली आहेत. तर यामध्ये कुठेतरी आता इथलं राजकारण जे आहे एम I am आणि भाजपमुळं हे हिंदू मुस्लिमतेकडे चाललंय का, काय सांगाल?
नाही, हे काय नवीन नाही. गेले पंधरा वर्ष लोक हेच करतायत आणि पंधरा वर्षानंतर तुम्ही बघता की फक्त इलेक्शन आल्यावर धर्म आणि जात ह्यांना दिसती. ऐन वेळेस तरीच ह्या लोकांना मदत करते. तरी तुम्ही बघा हॉस्पिटलचं काम असेल तरी करतात. ज्या लोकांना कोण सांभाळत नाही त्या मुलांना डबे, आई वडिलांना डबे देतात. केवळ इलेक्शन आलं की मी हिंदू आहे आणि मी मुस्लिम आहे. अहो काय हिंदू काय मुस्लिम, इलेक्शन गेलं सगळं मिळूनच राहावं लागतंय. आणि हा काँग्रेस पक्ष सेक्युलर पक्ष आहे. या ठिकाणी तुम्ही बघा इलगुर असरी काय जात होते, कोळी समाजचे होते, आमचे ठोकळते मराठा समाजचे होते, त्या दोन कमळे गुरुजी एस टी समाजचे होते. आता तरी दोनदा आले, तरी दोन्ही वेळेस त्यांनी काय जात बघितले का लोकांनी? लोक ह्या ठिकाणी काम बघतात आणि विकासाला मतदान देतात. गेले पंधरा वर्ष काय त्या म्हणजे ताईचं कौतुक करावं, एक महिला एक असून काय जबरदस्त कामं केलेत. आणि हे दहा पंधरा दिवसात मतदार कवर कवर होऊ शकत नाही. फार लोक उड्या मारालेत.
एकदम असं उड्या मारल्यात, हे लोक पोचू शकत नाहीत. मतदारसंघ फार मोठा आहे, मतदारसंघ समजून घ्यायला तरी जवळजवळ पंधरा वर्षामध्ये त्यांनी जे काम केलंय, मी ज्या ज्या ठिकाणी जातो तर त्यांचं काम बोलतंय आणि विकासालाच मत आहे. इथं हे किती जातीच्या धर्माच्या नावावर उड्या मारू दे, तिन्ही इलेक्शन मध्ये जे झालेलं आहे तेच रिझल्ट ह्या ठिकाणी होणार आहे. इथं विकास आणि सेक्युलर पक्षाचा ह्या ठिकाणी विजय होणार आहे. आज एम I am काय सांगते, भाजप ह्या ठिकाणी येणार आहे. भाजप काय सांगते, एम I येणार आहे. अरे तुम्हाला दोघाला गॅरंटी नाही का? हा, तुम्ही दोघा बी जाती भडकून मला कसं पोळी यात भाजता येते? आणि भारतीय जनता पार्टी तर बोलूच नका, ते उमेदवार आता हिंदुत्वाचं गाणं गाणार आहेत. अरे तुमच्या हयात खानदान तुमची आता पूर्ण तुमच्या घराला महापौर, सगळे किंग मेकर, सगळे नगरसेवक, तुम्ही आता कुठनं तुम्हाला हिंदुत्व आलं आणि आता लगेच तुम्ही जय भवानी. अरे आम्ही बी जय भवानीवालेच आहे, आम्ही बी हिंदुत्वाच आहे. आणि हिंदुत्वाचे तुम्ही गाणे गायला, लोक तुम्हाला ओळखतात. तुम्ही स्वार्थासाठी हिंदुत्व बोलायलात, अजिबात त्यांच्यात हिंदुत्व वगैरे नाही. हिंदुत्व आमच्यात बी, माझ्या वडिलांनी त्या काळात दोन मंदिर बांधले, मी दोन तीन लक्ष्मण महा मोठ्या शक्त्या घेतलेल्या आहेत. बाबासाहेब सातारकरांना अनेक लोकांना मी ह्या ठिकाणी आणलेला आहे. पण आम्ही असं कधी भांडवल केलं नाही, राजकीय हिंदुत्वाचं भांडवल केलं नाही. हे हिंदुत्वाचं भांडवल करून मताची पोळी भाजणार आहे, त्यांना लोक ओळखतात, लक्षात ठेवा. तुम्ही ह्या ठिकाणी तुमचे चुलते दोनदा इलेक्शन लढवले, तुम्ही दहा वर्ष कधी फिरून यांना बघितलं का लोकांना? आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, त्यांच्या विनायक कोंडाच्या वार्डातलं एक मुलगी अपेंडेज झालती, ते मुलगी अक्षरशः घरात लोळत होती. त्या मुलीच्या आईने त्या त्यांच्या घरी घेऊन आले, बंगल्यावर आले त्यांच्या, आणि दोन्ही वेळेस आलं तर ते नाही म्हणून सांगितलं घरात असताना. मग त्यांना कोण तर सांगितलं की आपण ताईकडे जावा. ताईकडे गेल्यावर ताईने लगेच त्यांचा उपचार केला, त्या मुलीचं अपेंडिक्सचं ऑपरेशन करून परवा ते बाई आम्ही ज्यावेळेस ताई आम्ही गेलो ते उठून सांगितली, गेल्यास आम्ही मतदान कोटेंना दिलतं, पण मी दोन वेळा त्यांच्या बंगल्यावर गेले, ते आम्हाला भेटले नाहीत, आणि ते तुमच्यावर तर तुम्ही आमचं काम केलात, त्यावेळेस आमचं मत काँग्रेसला. असं काम पाहिजे हो. तुम्ही काय तर नवीन उद्योग आता लोक ओळखालेत, मग तुम्ही पद्मशाली, मग आडम काय आहेत? आडंबे पद्मशालीच आहेत ना. तुम्ही एकटे म्हणजेच काय हिंदुत्व आणि पद्मशाली असं होत नसतंय, लोकही तुम्हाला चांगलं ओळखून आहेत. त्यामुळे तुम्ही आता जे लोकांना भीती घालाल एम I येणार आहे, एम I येणार आहे, आणि एम I वाले सांगतात भाजप येणार आहे, भाजप येणार आहे, दोघं बी हे स्वार्थी पक्ष आहेत. एम I वाले तर काधीच संबंध नाही सोलापूर शहरामध्ये. हे एम I म्हणजे भारतीय जनता पार्टीच पिल्लू आहे, बी पी टीम आहे, वोट डिवाइड करायसाठी आमच्याकडे उभारलेलं आहे. पण इथले अल्पसंख्याक असतील, इथले सर्व जाती धर्माचे लोक आजपर्यंत सेक्युलर पक्षाला, जे काँग्रेस पक्षाला या ठिकाणी निवडून दिल्यात. आणि माझा जो चेहरा आहे मी सगळ्याला घेऊन जाणार आहे. गेले तीस वर्ष माझ्या भागात किती माझ्या समाज आहे सांगा ना. तीस वर्ष मला लोक निवडून देतात म्हणजे काम असतंय. काम आहे म्हणजे तईचं काम आहे, शिंदे साहेबाचं काम आहे. शिंदे साहेबांनी कधी या ठिकाणी राजकीय अं, तुम्ही बघितलं की कधी जातभेद धर्म केलाय का? साठ पन्नास वर्ष या ठिकाणी काम केले, कधी जाती धर्माचं राजकारण शिंदे साहेबांनी केलं नाही, त्यांनी केलं नाही आणि आम्ही कधीच केलं नाही आणि करणार बी नाही. आम्ही सगळ्याला घेऊन जाणार सेक्युलर पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आहे. आणि लोक इतके खुश आहेत, तुम्हाला सांगतो. अहो दीडशे सभा केल्या मी दहा दिवसात, दीडशे सभा. लोक म्हणजे अक्षरशः एक मिल कामगारचा मुलगा आहे आणि चांगला मुलगा आहे. मला तुम्हाला सांगतो अकरा बारा वाजले लोक म्हणतात नाही आम्ही थांबलो या, आम्ही थांबलो या. आता तुम्हीच रात्री मला भेटलात, साडेबारा वाजले त्यास, जे लोक वाट बघत बसतात भाऊ तुम्ही या. आणि परिस्थिती अशी की ह्या ठिकाणी विकास आणि सेक्युलर पक्ष हाच पक्ष या ठिकाणी निवडून येणार आहे. आणि त्याचं प्रचंड काम आहे. हे दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये कोणी पोचू शकत नाही. हे जे उड्या मारल्यात लोकांना एक दिशाभूल करायला, हे लोकांना लोक आता स्वीकारणार नाहीत. हे स्वार्थी लोक आहेत, त्यामुळे हे विन होऊ शकत नाहीत, तिथपर्यंत येऊ शकत नाहीत. दोन्हीचे मतं ठरलेले आहेत. एम I am किती उड्या मारू दे, त्यांचं गेल्या पंधरा वर्षाचं जे गणित आहे त्याच्या पुढे जाऊ शकत नाही. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आता स्वीकारतील काय नाही अजून बी चर्चा आहे लोकात. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जुने लोक घरीच बसलेले आहेत. तर भाजपा देखील माहित आहे कोण आहेत काय आहेत आणि उद्या त्या पक्षात राहतील का नाही ही माहित नाही लोकांना अजून. कारण का आतापर्यंत तुम्ही तीन पक्ष बदललात आणि चौथ्या पक्षात जाऊ शकतात हे काय यांचं सांगता येत नाही काय. त्यामुळं आणि तुम्ही काय करायला सोया सोलापूरला कळतं ना, तिकडं तुमचे निम्म लोक गेले तुतारे लावतात, तेच लोक इकडे आले की कमळ लावतात. आता भारतीय जनता पार्टीचे लोक ओरडू लागलेत आणि काँग्रेसचे लोक तुमच्या ओरडू लागलेत. उद्या असं होऊ नये की आम्ही सगळे एकत्र लोकांना घरी बसवतील लोक. काय मी उघडच बोलतो तुम्हाला आज. काय तुम्ही जर असे धंदे करत असाल, तुम्ही प्रामाणिक राहा. आज तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात, तुम्ही तुमचे शिक्षक तुमचे पाहुणे रवळे तिकडे गेलात की तुम्ही तुतारी लावता, इकडे आल्यावर कमळ लावता. अरे तुम्ही एकाच राहत का नाही? कुठल्या एका पक्षाचे राहा ना. आमची मदत त्या ठिकाणी घेता, तिथं तुम्ही काँग्रेसची मदत घेता आणि तुमचे लोक म्हणून आले की इकडे वेगळं वागतात, तिकडे तुतारी इकडे कमळ, असं कसं चालेल? त्यामुळं हे धंदे बंद करा. जे महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीत प्रामाणिकपणे काम करा, नाहीतर शेवटी आम्हाला देखील असा पाऊल उचलायला लागेल आणि नाही इलाज नाही काय गोष्टी त्या ठिकाणी करावं लागेल.
तर सोलापूर शहर मध्य विधानसभामध्ये येणाऱ्या काळामध्ये हिंदू मुस्लिम यावर मतदान न होता सेक्युलरच्या माध्यमातून मतदान होईल, खासदार प्रणिती शिंदे यांनी केलेल्या विकास कामावर मतदान होईल असा दावा तेथील काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चेतन नरोटे यांनी केलेला आहे. येणाऱ्या काळात येथील मतदार कोणाला साथ देतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.